ओम श्री swami samarth. आपण नवीन घर घेणार आहात का किंवा सध्या वास्तूत काही समस्या जाणवत आहेत का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वास्तू खरेदी करताना कोणते नियम पाळले पाहिजेत आणि कोणत्या चुका टाळल्या गेल्या पाहिजेत. जर हे नियम पाळले गेले नाहीत तर घ घरामध्ये सतत आर्थिक समस्या, तब्येतीच्या तक्रारी, मानसिक तणाव आणि अनिष्ट गोष्टी घडू शकतात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि श्री स्वामी समर्थांचा कृपाशीर्वाद मिळवा. यासाठी जय जय श्री swami samarth कमेंटमध्ये करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तू खरेदी करताना हे बेसिक नियम सगळ्यांना माहिती असायलाच हवेत. वास्तुशास्त्र हा एक गहन विषय असला तरी त्यातील काही मूलभूत नियम प्रत्येकाने पाळले तर वास्तुदोष टाळता येऊ शकतो. नवीन वस्तू घेणे, त्यात लवकरात लवकर प्रवेश करणे हे प्रत्येकासाठी एक महत्त्वाचे स्वप्न असते. परंतु काही वेळा वास्तूत राहायला सुरुवात केल्यानंतर घरात नकारात्मक बदल जाणवतात. मन उदास वाटते, आरोग्याच्या समस्या वाढतात किंवा अचानक अनिष्ट घटना घडू लागतात. यामागे एक संभाव्य कारण म्हणजे वास्तुशास्त्राच्या नियमांचे उल्लंघन. वास्तूची योग्य दिशा आणि रचना. घर चौरस किंवा आयताकृती असावे, कुठेही कोपऱ्यांना कट नसावा. घराच्या मुख्य दरवाजाची दिशा पूर्व, उत्तर किंवा ईशान्य असावी. घराच्या नैऋत्य कोपऱ्यात बेडरूम असावी आणि झोपताना डोकं दक्षिण किंवा पूर्वेकडे असावं. स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असावे, शेगडी पूर्वेकडे असावी. दोन. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे नियम. घरात जास्त प्रकाश किंवा हवा यायला हवी. पूर्वेकडून येणारा सूर्यप्रकाश आध्यात्मिक ऊर्जेसाठी महत्त्वाचा असतो. घराच्या मध्यभागी ब्रह्मस्थान, ओटा, कपाट किंवा जड वस्तू ठेवू नयेत. देवघर ईशान्य दिशेला ठेवावे आणि पूजा करताना चेहरा पूर्वेकडे असावा. तीन. टॉयलेट आणि बाथरूमची योग्य दिशा. उत्तर, पूर्व आणि ईशान्य दिशेला टॉयलेट नसावे. यामुळे घरात आर्थिक आणि मानसिक अडचणी वाढतात. बाथरूमसाठी पश्चिम किंवा दक्षिण दिशा उत्तम मानली जाते. टॉयलेट किंवा बाथरूम एकत्र नसावेत. घरात कोणत्या वस्तू ठेवल्या जाऊ नयेत? तुटलेल्या, गंजलेल्या किंवा खराब वस्तू घरात ठेवू नयेत. घरात सतत नळगळती होत असेल किंवा बल्ब किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू वारंवार खराब होत असतील तर वास्तुदोष असण्याची शक्यता असते. अशा समस्यांसाठी दरवाजावर लाल स्वस्तिक काढणे, घरात स्वच्छता ठेवणे महत्त्वाचे आहे. वास्तुशांतीशिवाय प्रवेश करू नका. नवीन घर घेताना शुभ मुहूर्तावर वास्तुशांती करूनच प्रवेश करावा. त्यासाठी पंडितांशी सल्लामसलत करून ग्रहशांती करणे गरजेचे आहे. वास्तुशांतीमुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सुख समृद्धी येते.
वास्तू घेताना शक्य तेवढ्या वास्तुशास्त्रांच्या नियमांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. तसेच वास्तुशांती करून घरात शुभता आणण्यासाठी योग्य तिथी व मुहूर्तावर प्रवेश करावा, कारण वास्तुशांती केल्याने लपलेले दोष दूर करता येतात. जर तुम्ही ही प्राथमिक नियम पाळले तर भविष्यातील अनेक अडचणी टाळता येतील. त्यामुळे घर खरेदी करताना फक्त सौंदर्य, किंमत याकडे पाहू नका, तर वास्तुशास्त्राच्या नियमांची खात्री करून घ्या. तर मित्रांनो, हे महत्त्वाचे वास्तुशास्त्र नियम पाळले तर तुमच्या घरात नक्कीच शांती, समृद्धी आणि सुख शांती राहील. श्री स्वामी समर्थांचा कृपाशीर्वाद मिळवण्यासाठी या नियमांचे पालन करा आणि तुमच्या कुटुंबाला आनंदी ठेवा. जय जय श्री swami samarth. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नव्या आध्यात्मिक विषयासह. तोपर्यंत जय जय श्री swami samarth.